नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि नवरात्राचा आनंद घेत असाल. नवरात्राला नऊ दिवस आहे, आपल्याला हव्या त्या रंगाच्या साड्या नेसा, जे रंग आहेत त्या रंगाच्या साड्या नेसा, नटा थटा आनंदी राहा. मी प्रत्येक वेळा सांगत आहे की प्रत्येक सवाष्ण स्त्रीनं सोळा शृंगारामध्ये राहा, म्हणजे तुमच्या पतीचं आयुष्य वाढतं, आपल्या मुलांचं आयुष्य वाढतं आणि माता दुर्गा आपल्याला आशीर्वाद देऊन जाते. तुम्ही कधी कुठली देवी बघितली आहे का की तिच्या भांगात कुंकू नाही, तिच्या डोक्याला टिकली नाही, तिच्या कानात झुबे नाहीत किंवा तिच्या गळ्यात मंगळसूत्र नाही किंवा तिला पायल नाही, असं काही पाहिलं आहे का? नाही. कारण माता लक्ष्मी असो, माता पार्वती असो, माता दुर्गा असो किंवा दुर्गेची आठी नवी रूपं असो, ही सगळी सजली धजलेलीच असतात. तुम्ही जर घराच्या बाहेर पडलात आणि दुर्गा माता ज्या मांडवातनं बसवल्या त्या पाहिल्या तर किती सुरेख असतात त्या, की त्यांनी सुद्धा सोळा शृंगार केलेले असतात. आणि सोळा शृंगार करणं हे आपल्याला सवाष्ण बायकांना दिलेलं एक लेणं आहे आणि ते त्या प्रकारे वागावं, त्या प्रकारे करावं, म्हणजे त्यावेळच्या ऊर्जा आपल्यामध्ये प्रस्थापित होतात. दुसरी गोष्ट, नवरात्रामध्ये नवरात तुमचं लग्न झालंय आणि नवरात्रामध्ये माहेरी जाऊन राहणं हे अतिशय चुकीचं आहे, कारण त्यामुळं आपल्या कु आपली कुलदेवता आपल्यावर नाराज होते. तर आपल्या आपल्या मुलींना ज्यांनी कोणी ठेवून घेतलं असेल किंवा तुम्ही काही कारणा डिलेवरी सोडून काही कारणानं मुली माहेरात असाल तर आपल्या कुलदेवतेची सेवा करण्यासाठी आपल्या आपल्या घरी जावा. कारण याच कमेंट आहेत त्याची उत्तरं मी तुम्हाला देत आहे की ताई काय करायचं, तर हे करायचं की आपल्या आपल्या मुलींनी आपापल्या घरी जायचं. ज्या नवीन आहेत त्यांनी, ज्यांचे मोठे प्रॉब्लेम आहेत की त्यांचा नवरा त्यांना मारतो, त्यांचा अजून काही करतो, असे काही प्रॉब्लेम आहेत त्यांनी सोडा. पण उगाचच फुटकळ मोठ्या माणसांमध्ये जी भांडणं आहेत त्याच्यासाठी आपलं सासर सोडू नका, कारण तेच महत्त्वाचं घर आहे. स्त्रीची इज्जत कुठं आहे तर तिच्या सासरी आहे, स्त्रीला मान कुठं आहे तर तिच्या सासरी आहे. आणि या नऊ दिवसामध्ये माहेरी राहणं हे अतिशय चुकीचं आहे. तर आपण आपल्या घरी उठा आणि चला, मोठ्या माणसांच्या मध्ये पडू नका. आपला नवरा, आपला संसार, आपली होणारी मुलं या गोष्टीकडे लक्ष द्या. आत्ता ज्या जिच्याबद्दल मी बोलत आहे तर तिचाच व्हिडिओ आहे, पण तिला पण मी हेच सांगत आहे की बाळा उठ आणि आपापल्या घरी जा, कारण आईबापाचं घर हे आपलं घर नसतं. तर जिथं आपण जातो, जिथं आपल्याला आपले आईवडील देतात तेच घर आपलं घर असतं. त्यामुळं नवरात्राच्या दिवसांमध्ये आपल्या कुलदेवतेची जर आपण पूजा अर्चना चुकवली तर त्याचा परिणाम आपल्या परिवारावर होतो, संसारावर होतो, आपल्या मुलाबाळांवर होतो. तर मी परत परत हीच रिक्वेस्ट करते तुला की बिलकुल मोठ्या माणसांच्या भांडणामध्ये न पडता उठ आणि आपापल्या घरी निघून जा. सासरची माणसं ही दोन दिवस रागवतात, तीन दिवस रागवतात, पण त्याच घरची तुम्ही लक्ष्मी असता, त्यामुळं तुम्हाला तिथं मानानं घरात घेतलं जातं आणि तुमचा संसार सुखाचा होतो. काही वेळा अशा घटना घडत आहेत की मुली दुर्लक्ष करत आहेत आपल्या सासरी राहण्याकडं, पण त्यांच्या बदल्यामध्ये त्यांच्या नवऱ्याचा पैसा माहेरची माणसं हडप करत आहेत की जो नवऱ्यानं साठवला आहे तुमच्या मुलाबाळांसाठी. तर बघा, सावध व्हा की तुमच्या मुलांना उद्या काय राहणार आहे. भांडण दोन दिवसाचं असतं, तीन दिवसाचं असतं, चार दिवसाचं असतं, पण भांडण हे भांडणच असतं, माया कधी संपत नाही. आणि त्यामुळं लवकरात लवकर आपल्या नवऱ्यापाशी जाणं हे महत्त्वाचं आहे. नवरा आहे तर मान आहे, नवरा आहे तर सन्मान आहे, नाही तर तुम्हाला काहीही नाहीये. माहेर हे चार दिवसाचंच असतं आणि खरी इज्जत आपल्या सासरीच असते. त्यामुळं हिंदू संस्कृतीमध्ये आपल्यांना जे परदेशात लोक राहतात त्यांचं नाही, पण आपल्या इथल्या स्त्रिया ज्या येतात, एकदा नांदायला येतात आणि त्या आपापल्या तिथूनच आपला शेवट होतो, तिथंच आपली सगळी रूपं आपण दाखवतो. आपण पत्नी होतो, मैत्रीण होतो, मुलगी होतो, आई होतो, परत सगळं होतो. तर ही सगळी रूपं आपल्याला फक्त आपल्या सासरीच मिळतात. माहेरी फक्त आपण एक मुलगी किंवा बहीण बनून राहतो. तर हे करू नका कुणी. नवरात्रातल्या या नऊ दिवसामध्ये माता दुर्गेकडे बघा, तिच्या डोळ्यातली ताकद तुमच्यामध्ये घ्या आणि आपले सोन्यासारखे संसार, आपला सोन्यासारखा नवरा सोडून माहेरातनं राहू नका, तर आपापल्या घरी या असं सांगण्यात येत आहे. ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी. तर लक्षात आलं असेल तर आपली माणसं आपल्या नवऱ्याचा पैसा संपवत आहेत. जो नवऱ्यानं कष्ट करून तुमच्या मुलाबाळांसाठी ठेवला आहे तो पैसा संपत आहे. मग आपण आपली मुलं पुढं कशी मोठी करणार आहे? तुम्हाला आई व्हायचं नाहीये का? तुम्हाला एक आदर्श आई व्हायचंय, आदर्श पत्नी व्हायचंय, तर आपल्याला आपलं माहेर सोडून सासरी आलंच पाहिजे, हे लक्षात ठेवा. परत परत सांगते, मोठ्यांचे वाद मोठ्यांपाशी ठेवा, त्यांच्यासाठी तुमच्या संसाराची बरबादी करून घेऊ नका. तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं काही झालं आहे का? तुमचा नवरा तुमच्यावर प्रचंड प्रेम करतो, तुमची सासू तुमच्यावर प्रचंड प्रेम करते, तुमचे सासरे तुमच्यावर प्रचंड प्रेम करतात, ते झोपेत सुद्धा ओरडतात अगं पोरी, अगं पोरी, अगं पोरी म्हणून. तर लक्षात घ्या आणि आपापल्या घरी चटाचट जा, हेच तुमचं सर्वस्व आहे. सासरची माणसं दोन दिवस चिडतील, पण लक्ष्मी म्हणूनच तुम्हाला घरात घेतील, हे लक्षात घ्या. माहेर सोडा आणि सासरी या, हेच तुमचं सर्वस्व आहे. तर चला, आजचा व्हिडिओ होता एका ताईंच्या ह्याच्याबद्दल. तर त्यांच्या काही प्रॉब्लेम आहेत पण आपण यूट्यूबवर ते सांगू शकत नाही, तर त्यांच्यापर्यंत हा निरोप पोचला असेल तर बाळा मी तुला रिक्वेस्ट करते, ही विनंती करते तुला मी की आपल्या घरी निघून ये. का तर आपल्या म्हणजे तुझ्या तुझ्या जे घर असेल त्या घरी निघून ये परदेशी, कारण ते तिथंच तुझं करिअर आहे, तिथंच तुझी मुलं बाळं मोठी होणार आहेत आणि ती मुलं बाळं तुला मोठी करायची आहेत, तुला आई व्हायचं आहे तर तुला तुझ्या सासरी जाणं गरजेचं आहे. आपल्या संस्कारामध्ये हे बसत नाही की आपण फुटकळ कारणामुळं किंवा मोठ्यांच्या भांडणामुळं दुसरा नवरा करणे, हे वाक्यसुद्धा त्या मुलीला पसंत नाहीये. ती मुलगी का बरं एवढे दिवस माहेरी राहत आहे असं तुझी सासू तुला विचारत आहे. तर तुला तुझ्यापर्यंत निरोप पोहोचला असेल तर बाळा मला कळलंय की तू माझे व्हिडिओ बघतेस, म्हणून मी तुला ही विनंती करतेय की तू आपापल्या घरी लवकरात लवकर निघून ये, तुझं आनंदानं स्वागत केलं जाईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. अजून अशी कुणाची स्टोरी असेल, कुणापर्यंत कुणाचे आरजेचं काम करत आहे मी की कुणाची स्टोरी कुणाच्यापर्यंत, जसा आर जे एफ एम चालतो बघा, तुम्हाला अजून चालतो का नाही मला माहीत नाही आहे, पण ज्या ह्याच्यात मी होते ना तेव्हा एक मैत्रीण माझी माझ्याशी बोलत नव्हती, त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की आरजेच असायचा, ते फोन करायचो आपण त्यांना आणि मग ते आपल्या आवडीची गाणी सांगा दाखवाय ऐकवायचे आणि नंतर मग त्यांनाही कुणाचा बर्थडे असेल किंवा कोण रुसला असेल तर नाव घेऊन सांगितलं जायचं की हे ह्याच्यावर रुसलं आहे आणि लवकर बोला, लवकर हे करा. तर तेच आरजेचं काम मी करत आहे, कारण कुणाचंही चांगलं केल्यानं आपल्याला आशीर्वाद लागतात, त्यांच्याबरोबर आपले पण संसार चांगले होतात. पण कुणाचा पैसा खाणं, कुणाचा पैसा खाऊन त्याची कामं न करणं, या प्रकारच्या वाईट लोकांबरोबर वाईटच घटना घडतात. आज स्वतः ऐकून सुद्धा अंगावर काटा येतो अशा घटना घडत आहेत, असा पैसा लोक खात आहेत आणि ह्यांचं कधीही चांगलं होणार नाही. कारण इथं काय आहे, आवाज नाहीये, पण तुम्ही ज्याचा खाल त्याचा तळतळाट तुमच्या मागे लागल्याशिवाय राहणार नाहीये. त्यामुळं देवाला भ्या, ज्या कामासाठी आपण कोणाकडनं पैसा घेतो ती कामं करा आणि नंतर नाहीतर तुम्हाला वरती जाऊन चापकाचेच फटके आहेत हे लक्षात ठेवा. आणि वरचं लांब राहिलं, खाली सुद्धा कुणी ना कुणीतरी तुम्हाला चपलीनं सडकायला तयार आहे. ठकास माटक दुनिया आहे हे लक्षात ठेवा. आणि हे बघूनच गरिबाचा, लोकाचा, दुसऱ्याच्या मुलाबाळांचा पैसा खा, हे मी परत परत सांगत आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच पास करूया. तर आरजेचं काम माझं सध्या चालू आहे, तर असेच आरजे अजून कुणाचं बनायचं असेल तर तुमच्या स्टोऱ्या तुम्ही मला पाठवू शकता. मी तुमचे निरोप तुमच्यापर्यंत, त्यांच्यापर्यंत, ज्या व्यक्तींपर्यंत द्यायचे आहेत ते देऊ शकते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया तीन वाजता लाईव्हमध्ये काहीतरी छान छान घेऊन, कमी ऑफरमध्ये, कमी पैशामध्ये मस्त सारं काहीतरी घेऊन तासाभराचा लाईव्हला गप्पा मारायला मी तुमच्याबरोबर येत आहे बरोबर तीन वाजता. तोपर्यंत टाटा बाय.